नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खान्देशच्या पद्धतीने चटपटीत अशी मिरचीची भाजी. खान्देशात नवस असला तेव्हा डाळ भात बट्टी आणि तोंडी लावण्यासाठी मिरचीची भाजी बनवतात किंवा वांग्याची घोटून भाजी आणि कळण्याच्या भाकरीसोबत सुद्धा ही मिरचीची भाजी आवडीने खातात. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी गावरान मिरची घेतली आहे. 200 ग्रॅम एवढी ही मिरची आहे. मिरची घेताना अशी जाड पाहून घ्यायची. ही मिरची जास्त तिखट नसते पण स्वाद फार असतो. बारीक मिरची घ्यायची नाही. मिरची जर जास्त बारीक असेल तर ती थोडीशी तिखट असते, म्हणून थोडीशी अशी जाड पाहून घ्यायची. आता मिरची मी इथे धुवून घेतली. यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. कॉटनच्या कपड्याने पुसून मी अशा याच्या फोडी करून घेतल्या, चिरून घेतली मिरची. अशी लांबच मिरची ठेवली मी आणि मध्ये अशा चिरा देऊन घेतल्या. मिरचीचे असे दोन भागात चिरून घेतल्या, अर्ध्या कट करून. आता एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालूयात. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा एवढे जिरे, त्याचबरोबर एक 8 ते 9 लसण पाकळ्या, सोबतच अर्धा ते पाव इंच आल्याचा तुकडा आणि त्याचबरोबर घालूयात मुठभर अशी कोथिंबीर देठासहित. झाकण बंद करून पाणी न घालताच हे असं वाटण तयार करून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया एक मोठा चमचा एवढं तेल. तेल गरम झालं की अर्धा चमचा एवढी मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर अर्धा ते 1 चमचा एवढे जिरे घालून घेऊयात. जिरेही चांगले तळतळले की त्यानंतर घालूया एक पाव चमचा एवढे हिंग. आता घालूया चिरलेली मिरची आणि मिरची मस्त फोडणीमध्ये परतवून परतवून घेऊयात. चांगली मिरची तेलात भाजून घ्यायची. डाग पडेपर्यंत मिरची अशी भाजली की आता यात घालून घेऊयात थोडंसं मीठ आणि सोबतच पाव चमचा एवढी हळद. मीठ हळद मिरचीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. इथे मी मीठ अगदी थोडंच घातलं आहे. आणि आता घालूया यात 1 ते 1.5 चमचा एवढे बेसन पीठ किंवा चणा डाळीचे पीठ आणि पीठ चांगलं मिरचीसोबत भाजून घ्यायचं. मिरची पुन्हा अजून आपण 3 ते 4 मिनटं बेसनासोबत चांगली भाजून घेतली. मिरचीतून तेल सुटायला लागलं की आता यात आपण लसूण शेंगदाण्याचं वाटण घालून घेऊयात आणि चांगलं मिरचीसोबत परतवून परतवून घेऊयात. आता दाण्यांचा कूटसुद्धा मिरचीमध्ये चांगला परतवून घेतला. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात वाटण केलं होतं त्यातच अगदी थोडंसं पाणी घालून यात मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे एकजीव झाल्यानंतर यात घालून घेऊयात अर्धी वाटी एवढं फेटलेलं दही.
दहीसुद्धा मिरचीमध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. दही नसेल घालायचं तर तुम्ही यात अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रसही घालू शकता, पण दह्यामुळे मिरचीला अजूनच मस्त असा स्वाद येतो. एकदा मिक्स करून घेतलं, गॅस मध्यम आचेवर करून उकळी आल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालून घेतलं. आपण कुठेही आधी मीठ वापरलं नव्हतं, फक्त मिरची भाजण्यासाठी अगदी थोडंसं मीठ वापरलं होतं. इथे चवीनुसार मीठ घालून ढवळून घेतलं. गॅस मंद आचेवर करून एक 3 ते 4 मिनटं मंद आचेवर मिरची शिजवून घ्यायची. आता एक 4 मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं मिरचीला तवंग आला आहे. छान अशी मिरचीची भाजी झाली आहे. एकदा तळापासून ढवळून घेऊयात आणि मिरची ही मस्त अशी शिजली आहे. आता गॅस बंद करूयात आणि वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम खान्देशच्या पद्धतीने मिरचीची भाजी सर्व करूयात. ही मिरचीची भाजी कळण्याच्या भाकरीसोबत खूपच छान लागते आणि खानदेशात वरणबट्टीसोबतही मिरचीची भाजी आवडीने खातात. अगदी कमीत कमी साहित्यात मिरचीची भाजी तयार होते. चटपटीत अशी खान्देशच्या पद्धतीने मिरचीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.